पंजाब, सिंधू, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग असा हा आपला बहुभाषिक, बहुविध प्रांताचा, बहुविध धर्माचा असा हा आपला देश. या देशात विविध भाषा बोलणारे, विविध धर्म आणि पंथांचं पालन करणारे लोक एकत्र राहतात आणि आपापला धर्म, आपापली उपासना पद्धती यांचं पालन करतात. प्रत्येक भारतीय आपल्या धर्मातील सणासमारंभांसोबतच दोन राष्ट्रीय सण साजरे करतो. त्यातला पहिला म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आणि दुसरा म्हणजे भारताचा प्रजासत्ताक दिन. या दोन्ही दिवशी शाळांना, कार्यालयांना सुट्टी असते. देशभरात असंख्य ठिकाणी झेंडावंदन करून भारत मातेला वंदन केले जाते आणि जिलेबी किंवा गोळ्यांचा खाऊ वाटप करून उत्साहात हे राष्ट्रीय सण साजरे केले जातात. पण साजरे करण्याच्या पद्धतीमुळे सेम सेमच वाटणाऱ्या या सणांमध्ये नक्की काय फरक आहे? आता पंधरा ऑगस्ट तर आपल्याला माहिती आहे की या दिवशी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, तो दिवस म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन. पण प्रजासत्ताक दिन म्हणजे काय? मुळात प्रजासत्ताक दिन म्हणजे काय आणि हा दिवस सव्वीस जानेवारीलाच का साजरा केला जातो, जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा. इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय या आणि अशा असंख्य घोषणा देत आपल्या प्राणांची आहुती देत अगणित स्वातंत्र्य योद्ध्यांनी या देशाला स्वातंत्र्य तर मिळवून दिलं, पण नुकत्याच स्वातंत्र्य मिळालेल्या या देशाला आता गरज होती ती सुशासनाची. देशाला स्वातंत्र्य जरी मिळालेलं असलं तरीही अद्याप देशाला राज्यघटना नव्हती. आपण अजूनही इंग्रजांच्याच एकोणीसशे पस्तीसच्या सुधारित वसाहती कायद्याने चालत होतो. सुधारित वसाहती कायदा याचा अर्थ ब्रिटिश सरकारच्या जगभरातील वसाहतींमध्ये लागू होणारा कायदा. आपला भारत देश सुद्धा स्वातंत्र्य मिळण्याआधी इंग्रजांचीच एक वसाहत होता. स्वातंत्र्याचा सूर्य उगवेपर्यंत देशावर जवळजवळ दोनशे वर्ष ब्रिटिश राज होतं. गरिबी, निरक्षरता, शेतीची बिकट अवस्था, देशभरातल्या संस्थानांचं एकत्रीकरण अशा अनेक समस्या देशासमोर उभ्या होत्या. नुकतंच स्वातंत्र्य मिळालेल्या या नवख्या देशाला सुस्थितीत आणणं गरजेचं होतं. ही परिस्थिती बदलण्यासाठी या देशाला स्वातंत्र्य संविधानाची, स्वतंत्र राज्यघटनेची गरज होती आणि ही गरज ओळखून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक मसुदा समिती म्हणजेच ड्राफ्टिंग कमिटीची स्थापना करण्यात आली आणि सात सदस्यांच्या या समितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांच्या अथक मेहनतीनंतर राज्यघटनेचा मसुदा तयार केला. ही राज्यघटना तयार करण्यासाठी अनेक लोकांनी अपार मेहनत घेतली. या सर्वांचं काम सुरू होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली. त्यांनी जगभरातल्या इतर देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला, अनेक तज्ज्ञांसोबत सल्लामसलत केली आणि हे सर्व ध्यानात ठेवून आपल्या संविधानाचं स्वरूप कसं असावं याचा आराखडा बांधला.
हा मसुदा आपल्या संसदेने सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला मंजूर केला. त्यानंतर तीन महिन्यांनी म्हणजेच चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या राज्यघटनेच्या मसुद्यावर प्रत्येक खासदार आणि आमदाराने सह्या केल्या आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय राज्यघटना लागू करण्यात आली. देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचे हक्क मिळावेत यासाठी संपूर्ण भारतात संविधान लागू करण्यात आले. आपला देश प्रजासत्ताक झाला, आपला देश सार्वभौम झाला आणि म्हणूनच या दिवशी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. ज्या देशाचा घटना प्रमुख निवडणुकीद्वारे नेमला जातो तो देश प्रजासत्ताक असतो. ब्रिटन सारख्या लोकशाही देशांमध्ये संसद आणि मित्रमंडळ असलं तरीही तिथे घटनात्मक प्रमुख तिथली राणी आहे, त्यामुळे तो देश प्रजासत्ताक नाही. ही पद्धत आपल्या देशात नाही. आता सार्वभौम म्हणजे काय, तर देशाबाहेरील शक्तींना बळी न पडता स्वतःच्या राज्यघटनेनुसार चालणारा स्वतंत्र देश. यावर्षी सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा करताना त्यासाठी मेहनत घेतलेल्या अनेक महान विभूतींची आठवण काढायला विसरू नका आणि आपल्याला मिळालेले अधिकार वापरून देशाची लोकशाही अधिक अधिक बळकट करण्यात नक्की योगदान द्या. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tumachi Ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. Thank you.